शिवपार्वती प्रतिष्ठान सांगवी बुजुर्ग नांदेडच्या वतीने शिवभक्तांसाठी महाशिवरात्रीनिमित्त करण्यात आले महाप्रसादाचे वाटप. महाशिवरात्री हा सण सर्वत्र मोठ्या भक्तिभावाने दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. नांदेडसह आजूबाजूच्या परिसरामध्ये दिवसभरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड शहरालगत लागून असलेल्या सांगवी बुजुर्ग भागामध्ये शिवपार्वती प्रतिष्ठान यांच्या वतीने शिवभक्तांसाठी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री नीलकंठेश्वर भगवान महादेव मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या मंदिरामध्ये वर्षभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवभक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन हे प्रेमराज पाटील कोकाटे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी या महाप्रसादाचा उपस्थित शिवभक्तांनी यावेळी लाभ घेतला.
सांगवी येथे निळकंठेश्वर महादेव मंदिर शिवपार्वती प्रतिष्ठान सांगवी द्वारे दोन हजार तेरा मध्ये मंदिराची स्थापना झालेली आहे. तर निळकंठेश्वर मंदिरामध्ये जे काय मनामध्ये मन इच्छा असेल मागितल्यावर इथं नक्कीच पूर्ण होते. आणि या मंदिराचे सर्व सदस्य विनायकजी कोकाटे, प्रेमराज कोकाटे, सर्व मंदिराचं व्यवस्थापन इथं भाविकाला आल्यानंतर चांगल्या पद्धतीचे दर्शन होते. काल शिवरात्रीनिमित्त साबुदाणा उसळ वाटप केली. आज महाप्रसादाचा सकाळी दहा पासून भंडारा चालू आहे. दिवसभर भंडारा राहतो. नेहमी मंदिराला चांगली वर्दळ आहे आणि नक्कीच या भागातील भाविकांनी या मंदिर मंदिराचं एक वेळेस येऊन दर्शन घ्यावं आणि जे काय मनातल्या इच्छा असतील त्या आपल्या नक्कीच इच्छा पूर्ण होतील अशी या शंकराची कृपा आहे.
आपण आज या ठिकाणी निळकंठेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. तर शिवपार्वती प्रतिष्ठान यातर्फे या मंदिराचं सर्व बांधकाम व सर्व कामकाज पाहण्यात येते. त्यामध्ये आमचे मित्र प्रेमभाऊ कोकाटे यांनी या ठिकाणी विविध धार्मिक उपक्रम राबवलेले आहेत. त्याचबरोबर कालचा अनुषंगाने सव्वीस दिनांक सव्वीस या तारखेला सर्व भक्तांसाठी फळे वाटपाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर उसळ वाटप आणि त्यानंतर आज सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचा लाभ उपलब्ध त्यांनी करून दिलेला आहे. याच प्रकारचे दर महिन्याला या ठिकाणी महादेवाचा अभिषेक करण्यात येतो. त्यासाठी जे काही साहित्य लागते त्या साहित्याची उपलब्धता ही संस्थांतर्फे करून देण्यात येते. माझे असं म्हणणं आहे की या अर्धापूर आणि सांगवी या रोडवर हे मंदिर असल्यामुळं या रोडवर जाणारे सर्व भाविक या ठिकाणी आल्याशिवाय आल्याशिवाय राहतच नाहीत. सतत या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी असलेल्या शांत आणि निसर्गरम्य वातावरणाचा ते लाभ घेतात. त्याचबरोबर प्रसन्न मन आणि प्रसन्न चित्त, त्याचबरोबर एक मानसिक सौख्य समाधान या ठिकाणी लाभते असे मी या ठिकाणी अनुभवले आहे.
श्री नीलकंठेश्वर भगवान महादेव मंदिर या मंदिराची स्थापना दोन हजार तेरा तेरा रोजी झालेली आहे आणि त्याची स्थापना करणारे विनायक पाटील कोकाटे, शिवपार्वती प्रतिष्ठान यांचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी उभं करण्यात आलं. आणि मंदिर का करायचं तर आमच्या वडिलांची इच्छा होती की जुनं त्याचा जीर्णोद्धार केला पाहिजे मंदिराचा. इथं समोर छोटं मंदिर आहे आणि त्याचा जीर्णोद्धार म्हणून हा महादेव मंदिर आले. महादेव मंदिर या ठिकाणी दोन हजार तेराला स्थापना केलं. कारण मुक्कम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत्कृपा तमम वंदे परमानंद महादेवम. की मुका माणूस ही बोलायला लागतो, लंगडा माणूस ही पर्वत चढायला लागतो, ही कुणाची कृपा आहे? तर ही माझ्या शंभू देवाची, महादेवाची कृपा आहे. तुझे विना शंभू मज कोण तारी. देवाशिवाय आपल्याला दुसरं तारणारा कोणी नाही. कुणाची असत्य चाले शरीर, माझं शरीर प्रत्येक मानवाचं शरीर चालविणारा भगवंत महादेव आहे आणि त्यांची प्रार्थना करण्यासाठी आपण मंदिरात आलं पाहिजे, मूर्तीपूजा केली पाहिजे, आरती केली पाहिजे. कारण मूर्तीपूजा is perfect science आहे आणि त्या मूर्तीपूजेशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. म्हणून आपण मंदिरात जातो, देवदर्शन घेतो. तसंच या ठिकाणी नांदेड नगरीमधले सर्व लोक आपल्या परिसरातले महादेव मंदिराला दर्शनाला येतात, इथे दर्शन घेतात आणि वर्षाकाठी निदान तीन ते चार महाप्रसादाचे कार्यक्रम भंडाऱ्याच्या ठिकाणी होतात. दर महिन्याला शिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करण्यात येतो आणि सर्व परिसरातील भक्तजन येतात, या देवाचं दर्शन घेतात, प्रसादाचा आनंद घेतात आणि आनंदी जीवन जगण्याची इथून प्रेरणा घेऊन जातात. म्हणून पुन्हा असं म्हणावंसं वाटतं, अर्थनेस अर्थनसे प्रार्थना करा आणि जीवन प्रभूच्या चरणी धरा, कारण आपलं जीवन चालविणारा प्रभू आहे. महादेवाला एवढंच मानतो आणि हर हर महादेव म्हणून माझे दोन शब्द थांबतो. जय भवानी, जय शिवराय.